हा फ्रेंड नमस्ते, आज मी बनवणार आहे टमाटरचं सार. तर चला तर मग मी बनवते. तर इथं ना मी चार टमाटर घेतलेत आणि हे टमाटर ना मी धुवून घेतले टमाटरचं सार बनवायला. तर आता मी बनवते. तर मी ना टोपामध्ये पाणी ठेवलं गरम करायला आणि पाणी गरम झाले. तर आता मी टमाटर घालून घेते टोपात. तर आता मी टमाटर घालून घेतले टोपात. तर आता टमाटर ना मी शिजवून घेणार आहे. तर आता टमाटर शिजलेत, तर मी आता भांड्यात काढून घेते टमाटर. तर आता टमाटर मी भांड्यात काढून घेतले. तर आता हे टमाटर ना मी थंड करून घेणार आहे. तर इथं टमाटर ना मी थंड करून घेतले. तर आता टमाटरचं ना मी साल काढून घेते. तर ना सगळ्या टमाटरचं मी साल काढते. तर मी टमाटरचं साल काढून घेतले. तर आता मी टमाटर ना सुरीने कापून घेते. म्हणजे टमाटरचे ना असे दोन भाग करून घेते मी. तर ना आता टमाटरचे मी दोन भाग करून घेतले. तर अजून मी बारीक करून घेते टमाटर. तर आता टमाटर ना मी सुरीने बारीक करून घेतले तुकडे. तर आता इथं ना मी पावभाजी मॅश करायचं घेतले. तर आता हे याच्याने ना मी टमाटर मॅश करून घेणार आहे. तर झाले आता टमाटर मॅश करून. तर आता मी ना इथं टमाटरचा डेशाचा भाग आहे ना तो काढून घेते मी. तर हा बघा, तर असंच आता मी सगळा डेशाचा भाग काढून घेते टमाटरचा. तर झाले आता टमाटरचा डेशाचा भाग काढून. तर आता इथं ना टमाटर मी शिजवून घेतलेलं त्याचं पाणी आहे ते मी याच्यामध्ये घालून घेते.
तर आता याच्यामध्ये ना मी लाल मसाला घालते दीड चम्मच, हळद घालते अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ घालते. तर ना मी आता सगळा मसाला मिक्स करून घेते. तर आता झाले मिक्स करून. तर आता मी फोडणी देणार आहे. तर आता मी कढई ठेवले चुलीवर, कढई आता गरम झाले. तर आता मी तेल घालून घेते कढईत. तर आता तेल गरम झाले. तर इथं मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, त्या मी घालून घेते तेलात. तर आता लसूण ना मी लाल होऊस तर परतून घेणार आहे. तर आता लसूण लाल झालाय. तर आता मी राई घालून घेते तेलात. तर इथे मी कढीपत्ता घेतलाय, तो पण घालून घेते. तर आता इथं टमाटरचा रस्सा आहे, तो मी घालून घेते फोडणीला. तर आता मी मिक्स करून घेते. तर आता टमाटरचं सार ना मी उकळवून घेणार आहे. तर आता टमाटरचं सारला ना उकळ आलाय. तर इथं मी काळी मिरी घेतली अर्धा चम्मच, ती घालून घेते मी कढईत. पावडर आहे काळी मिरी पावडर, आणि इथे जिरा पावडर आहे अर्धा चम्मच, ती पण मी घालते. आणि इथं ना एक चम्मच मी सांबर मसाला घेतलाय, कारण की टमाटरच्या सारमध्ये ना सांबर मसाला घातला का खूप टेस्टी लागतो टमाटरचा सार, म्हणून मी घालून घेते. तर आता हे मसाले ना मी सगळे मिक्स करून घेते. तर आता झाले मसाले मिक्स करून. तर इथं मी कोथिंबीर बारीक कापले, ती पण घालते मी. तर आता मी मिक्स करून घेते. तर आता टमाटरचं सार ना मी दोन मिनिटं उकळवून घेणार आहे अजून.
तर आता टमाटरचं सार झालाय, मस्त असं उकळ पण आलाय टमाटरच्या सारला. तर आता मी खाली उतरवून घेते. तर आता टमाटरचं सार झालाय, तर आता मी भांड्यात काढून घेते. तर मस्त असं टमाटरचं सार झालंय आणि तरी पण खूप मस्त आले लाल. तर असंच मी आता सगळ्यांना टमाटरचं सार मी काढून घेते भांड्यात. तर आता झालाय भांड्यामध्ये काढून टमाटरचं सार. हे बघा किती मस्त आहे. तर मस्त असं टमाटरचं सार तयार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.